टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. आपल्या टाळ्यांचा प्रोत्साहन त्यांना भेटलं पाहिजे.
शांतिदूताच्या वैभवशाली जाऊनिया आश्रमा, जाऊनिया आश्रमा. प्रथम नमो गौतमा, चला हो प्रथम नमो गौतमा.
एक्क्याण्णव सालाला आनंद झाला, रामजी पित्याला पुत्र झाला. आई भीमाई जोजवी भीमाला, जो बाळा जो जो रे.
अतिशय सुंदर असं मनमोहक करणारं गीत या ठिकाणी टाळ्या वाजवून यांना प्रोत्साहन द्यायचं आहे.
जगाची दौलत मिळाली सारी, जो बाळा जो जो रे जो. जगाची दौलत मिळाली सारी, जो बाळा.
सोनियाची उगवली सकाळ, ओ सोनियाची उगवली सकाळ. जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ.
आले भीमबा.
भीमाई माता प्रसूत माता प्रसूत होता, हर्षित झाले ते रामजी पिता. धन्य झाली कुळी सकोपाल, कुळी सकोपाल, कुळी सकोपाल. जन्मास आले भीमबाळ.
जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा.
नांदन नांदन होत रमात नांदन, आज नांदन नांदन होत रमात नांदन. भीमाच्या संसारी जसं त्रिपुर चांदन, जसं त्रिपुर चांदन. भीमाच्या संसारी जसं त्रिपुर चांदन. संयमता मुलखातिरी पार पाडी कर्तव्य सारी. संयमता मुलखातिरी पार पाडी कर्तव्य सारी. पाणी श्रमान शेंदण आसरमात नांदण. पाणी श्रमान शेंदण आसरमात नांदण.
स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे. हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा. मार्ग प्रगतीचा दाविला दिन भीमराया माझा भीमराया. भारताचा
सर्व जगावर ठसा उमटला, सर्व जगावर ठसा उमटला कीर्तीचा हा प्रभाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतंय माझ्या भीमाचं नाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतंय माझ्या भीमाचं नाव. होती गुलामी गळ्याला दोरी, राष्ट्रगीत म्हणाया चोरी. होती गुलामी गळ्याला दोरी, राष्ट्रगीत म्हणाया चोरी. साक्ष पुरावा देईल सारी, साक्ष पुरावा देईल सारी. ती सव्वीस जानेवारी माझ्या भीमानी किनारी लावली या नाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतंय माझ्या भीमाचं नाव, गाजतंय माझ्या भीमाचं नाव. नागपुरात, नागांच्या त्या नागपुरात, चंद्रमणी वेला भोजनात. त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय धर्मांतर. त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय धर्मांतर.
त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय धर्मांतर. त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय धर्मांतर.
मंगल सोहळा दिन सोन्याचा प्रकाशित हा झाला. लाखो जनांचा दलित मेळा बुद्धाचरणी नेला. मंगल सोहळा दिन सोन्याचा प्रकाशित हा झाला. लाखो जनांचा दलित मेळा बुद्धाचरणी नेला. छप्पन साली हर्षभरात, छप्पन साली हर्षभरात चंद्रमणी तवे लाखो जनात. त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय धर्मांतर. त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय धर्मांतर.
त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय धर्मांतर. त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय धर्मांतर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. अतिशय मनमोहक असं हे नृत्य या ठिकाणी या मेघमल्हार महिला मंडळाने या ठिकाणी सादर केलेलं आहे. आपल्या टाळ्यांचं प्रोत्साहन त्यांना आपल्याला मिळाले पाहिजे. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. या महिलांचं सुद्धा या ठिकाणी
आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अर्थतज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. युगपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतियुग नवनिर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, ज्ञानाच्या अथांग सागर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, युगंधर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मूकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, ज्ञानाचे प्रतीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शीलवंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, उच्चारधारभूषित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रनिर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महान इतिहासकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महान लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो. महान अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दलित उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. श्रेष्ठ भारत पुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. प्रज्ञावंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम. जय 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 भीम. जय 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 भीम. Thank you. नमो बुद्धाय. जय भीम.